बाधित पूरग्रस्तांच्या अनुदानासाठी महानगरपालिकेवर सिटूच्या वतीने काढण्यात आला आक्रोश मोर्चा. नांदेड शहरातील महानगरपालिकेच्या हद्दीत गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. त्या नागरिकांचे पंचनामे करावेत, प्रत्येक कुटुंबाला 20,000 रुपये, 2 ड्रेस, 2 साड्या व शालेय विद्यार्थ्यांना बालछत्र संगम मदत निधीची तरतूद करून 10,000 रुपये नैसर्गिक आपत्तीची मदत करावी, या मागणीसाठी दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सिटूच्या वतीने शेकडो नागरिकांसह नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी किसान जन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल, कॉम्रेड गंगाधर गायकवाड, कॉम्रेड उज्ज्वला पडलवार यांच्यासह आपत्तीग्रस्त असंख्य महिला तसेच पुरुष मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
किसान जन आंदोलन फक्त किसानचंच नाही, मी नांदेडात राहतो. गोरगरीब लोकांचा घरामध्ये जे पाणी गेलेलं आहे आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांची चौकशी केलेली नाही. ते म्हणतात की चौकशी झाली, सगळे लोकांचे फॉर्म झाले, पण असं काही दिसत नाही. कारण की दोन चार एक दोन एरियामध्ये जातात आणि समोर समोरचे फॉर्म भरून घेतात, मधी पाठीमागं जात नाही, बघत नाही की त्यांच्या पण घरीमध्ये पाणी गेलेलं आहे की नाही. हे चुकीचं. नगरपालिका कलेक्टर ऑफिसमधले जे लोक आहे, जे नियुक्त केलेले आहे, त्यांना म्हणजे कोणाच्या दबावामुळे केलेलं आहे असं ते सगळ्यालाही माहीत आहे, पण हे चुकीचं आहे. आता हे जे आम्ही आज निवेदन द्यायलो आणि हे जे आम्ही मागणी करायलो, आम्ही लाल बावटाला सपोर्ट करतो. लाल बावटा नाहीये, रक्त लाल, झेंडा लाल.
झेंडा लाल,
आणि देशासाठी आणि गोरगरिबासाठी, कामगारसाठी, शिक्षकासाठी, सर्वसाठी लढणारे हे लाल बावटे आहे. हे बावटे नाही, हे लई डेंजर बावटे आहे. आणि डेंजर म्हणजे सत्यासाठी लढतात, जेलामध्ये जायला पण तयार राहतात. यांच्यासारखे देशप्रेमी आणि यांच्यासारखे देशभक्त राहिले तर देशाला अजून एकदा आझादी भेटल. आणि सर्व लोकांना नम्र विनंती आहे, सर्व लोक आपले पण डोळे उघडा आणि ज्याचे डोळे झापलेले आहे त्याचे पण डोळे उघडायचे आहे आणि देशाला आझादी द्यायची आहे. इन्कलाब जिंदाबाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थानं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि आम्ही फॉर्म भरण्याची मोहीम चालू केलेली आहे. महापालिका नांदेडमध्ये 21 ऑगस्टपासून 2-3 सप्टेंबरपर्यंत जे पाऊस झाला होता, मुसळधार पाऊस, त्यामध्ये नदीकाठावरील आणि सखल भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. कपडा लत्ता खराब झालेले आहे, अन्नधान्य खराब झालेले आहे, मोबाईल वस्तू खराब झालेले आहेत, लेकरांचं शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे. आणि गेल्या 2023च्या धर्तीवर सानुग्रह अनुदान स्वरूपामध्ये 20,000 रुपये रोख रक्कम आणि 50 किलो अन्नधान्याचे किट, 2-2 ड्रेस, 2 साड्या आणि ज्यांचा लेकरांचं नुकसान झालं त्यांना बाल संगम छात्र योजनेअंतर्गत 10,000 रुपयाची मदत करावी अशी मागणी आहे. आज या विभागाचे मंत्री महोदय देखील नांदेडमध्ये आहेत आणि पोलिसांसोबत आमची चर्चा झाली की त्यांनी सांगितलं की पोलीस विभागातल्या अधिकाऱ्यांनी की आज मंत्री महोदय देखील आहेत आणि तुम्ही मोर्चा वगैरे काढू नका. परंतु गेल्या वर्षीचा आमचा अनुभव आहे, बोगस लोकांच्या खात्यावर पैसे वर्ग झालेत. आज देखील 3 तारखेपासून आम्ही 2 तारखेला निवेदन दिल्यावर 3 तारखेपासून सर्वे चालू आहे, परंतु खऱ्या पूरग्रस्तांच्या घरी सर्वे करणारे लोक जात नाहीत. एखाद्या प्रतिष्ठित समजणाऱ्या नगरसेवकाच्या घरी किंवा मागच्या माजी नगरसेवकाच्या घरी बसत आहेत, चुकीच्या लोकांचे नाव टाकत आहेत. हे लालबावटा खपून घेणार नाही. आमची जिल्हाधिकारी महोदयांना आणि महापालिकेच्या आयुक्त महोदयांना विनंती आहे, खरे पूरग्रस्त जे आहेत ते फॉर्म भरणार आहेत, फॉर्म त्यांचे स्वीकारावेत. गेल्या वर्षी आम्ही फॉर्म भरले होते, त्यांना मदत मिळाली आहे. काही लोकांना मदत मिळाली नाही, त्यासाठी आमचा गेल्या वर्षीपासून लढा सुरू आहे. आणि महत्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचे काही पैसे राहिलेले आहेत, ते पैसे येऊन सुद्धा महापालिकेचे काही अधिकारी आणि तहसीलमधले आमचे एक जाधव साहेब आहेत, पेशकार देवीदास जाधव, त्यांच्या हलगर्जीपणामुळे लाखो रुपये आमच्या पूरग्रस्तांचे आलेले वापस गेले होते. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि आलेले पैसे आजच्या तारखेत टाकावेत अशी आमची मागणी आहे.